भिंगार बंद आंबेडकरी बांधव एकवटले शहरात संतापाचं वादळ भिंगार बंद पोलीस तपासात मोठं नाव समोर येणार ना अशी चर्चा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ फेकलेल्या आक्षेपार्ह पत्रकानं अख्खं भिंगार पेटलं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात लिहिलेल्या घृणास्पद मजकुरावरून शहरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे आरोपी फरीद सुलेमान खानला पोलिसांनी बेड्या ठोकल्या असल्या तरी नागरिकांचा प्रश्न आहे हा एकटाच का यामागे कोण आहे आज संपूर्ण भिंगार शहर बंद ठेवण्यात आलं व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने शटर्स खाली ओढले रस्ते ओस पडले आणि नागरिकांनी फक्त एकच आवाज दिला महापुरुषांचा अपमान सहन करणार नाही सामाजिक संघटना आंबेडकरी बांधव हो, व स्थानिक नागरिकांनी शांततेत पण निर्धाराने निषेध नोंदवला पोलीस प्रशासनाने शहरात मोठा बंदोबस्त ठेवला असला तरी जनतेच्या भावना उफाळून आल्या आहेत नागरिकांची मागणी एकच या प्रकरणामागील मास्टर माइंडला तात्काळ उघड करा आणि त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करा अन्यथा संतापाचं वादळ पुन्हा भडकू शकतं हा प्रकार फक्त आंबेडकरांचा अपमान नाही तर सामाजिक सलोख्याला दिलेलं उघड आव्हान आहे आणि भिंगारने आज दाखवून दिलंय की अशा प्रत्येक आव्हानाला उत्तर मिळणारच प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर कोतवाली पोलिसांच्या हद्दीमध्ये घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने भिंगार शहरातील नागरिकांनी भिंगार बंदचं आवाहन केलेलं आहे आज रोजी नऊ ते दरम्यान भिंगार शहर बंद करून त्याचा घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे कोणताही अनुचित प्रकार घडू नये या दृष्टीने आम्ही पोलीस बंदोबस्त पुरवलेला आहे योग्य तो बंदोबस्त ठेवलेला आहे सध्या शांतता आहे लक्ष ठेवून जय श्राम जय जै भीम दोन दिवसापूर्वी जे काही प्रकार घडला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करण्यात आली काही चुकीचे पत्रक लिहून अवमानकारक असं मजकूर लिहून ते फेकण्यात आले आणि महामानवांची विटंबना केली तर आम्ही आज भिंगार शहर हे बंद ठेवलं आहे तर सर्व भिंगार शहरातील व्यापारी असो किंवा दुसरे व्यावसायिक असो यांनी या बंदला पूर्ण समर्थन दिलं आहे तर आमचं पण या बंदला विश्व हिंदू परिषद बजरंग दल व सकल हिंदू समाज यांचंही समर्थन आहे आणि जे काही हे जिहादी कृत्य घडवण्याचं चा प्रकार चालू आहे दोन समाजामध्ये विनाकारण वाद लावायचे जे काम चालू आहे तर या जिहाद्यांना मी सांगू इच्छितो कि तुम्ही कितीही शिवशक्ती आणि भीमशक्तीला तोडण्याचा प्रयत्न केला तर हे तुम तुमचे मनसुबे पूर्ण होणार नाही तर मी तुम्हाला सांगतो पुढच्या वेळेस जर कोणत्याही महापुरुषांचा तुम्ही अपमान करत असाल तर तुम्हाला उत्तर देऊ जय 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 श्रीराम आज या ठिकाणी शहरामध्ये बंदचा माहोल चालू आहे आपण पाहतो कि गेल्या सोमवारी एका झियादी प्रवृत्तीच्या हरामखोराने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकामध्ये पुलावरून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह लिखाण करून ती पत्रके त्या ठिकाणी भिरकवली ती पत्रके भिरकवित असताना पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी त्यांच्या कार्यतत्परतेने तो आरोपी चोवीस तासाच्या आत त्या ठिकाणी अटक केला तो अटक जरी केला असला तरी त्यामुळे पुढचा संघर्ष जरी टळला असला तरी हा जो जियादी प्रवृत्तीचा आरोपी आहे त्याचं जे स्टेटमेंट आहे की मला या माग दंगल घडवायची होती मला शहर अशांत करायचं होतं की हा जो त्यांनी नवीन प्रकारचा झियाद सध्या आणलेला आहे दंगलजीयात की अशा पद्धतीचं कोणत्या तरी एका महापुरुषाबद्दल काहीतरी बोलायचं त्यांचा अवमान करायचं आणि त्या माध्यमातून शहर अशांत करायचं दंगली घालवायचं तर पोलीस प्रशासनाचे आम्ही प्रथम आभार मानतो की त्यांनी चोवीस तासाच्या आत हा आरोपी अटक केला आणि आंबेडकरी समाजाचा सा त्या ठिकाणी असणारा पुढचा संघर्ष हा थांबवला भिंगार शहर बंद ठेवण्याचं कारण एवढंच की हा जो फरीद सुलेमान खान आहे हा भिंगार आलमगिरी येथील रहिवासी आहे त्याचं जे दुकान आहे ते आमच्या गौतम नगर परिसरात तो त्या ठिकाणी मेडिकल चालवतो आम्ही एस पी साहेबांना विनंती केली की ह्याचा जो मेडिकलचा परवाना आहे हा परवाना कायमस्वरूपीचा त्या ठिकाणी त्याचा रद्द करावा आणि आज आमच्या भिंगार शहरातील तमाम आमच्या व्यापारी बंधूंनी तमाम आंबेडकरी चळवळीच्या बंदच्या हाकेला प्रतिसाद दिला आणि सर्वांनी आज त्यांची आपापली व्यवसाय ही बंद ठेवून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अवमान झाला या अवमानाच्या निषेधार्थ सबंध व्यापारी बंधू आज आंबेडकरी चळवळीच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी उभा आहेत त्याबद्दल मी भिंगार शहरातील तमाम आंबे आम्ब, आंबेडकरी चळवळीच्या वतीने तमाम व्यापाऱ्यांचे मनपूर्वकाचे आभार मानतो आणि जाता जाता एवढं सांगतो की काही ध्यादी प्रवृत्तीचे लोक हे त्याचा निषेध करण्यासाठी त्या ठिकाणी गेले निषेध करत असताना येता येता त्याची बाजू मांडून आले काय बाजू मांडली तर त्या व्यक्तीचा घरचं चांगलं आहे हे व्यापारी लोक आहे हे असं करणार नाही त्याला कुणीतरी करायला लावलं हे व्यापारी लोक त्याला व्यापार करा तुझ्या घरी घेऊन व्यापार कर या अशा पद्धतीचे दंगल घालवणारे व्यापार हे लोक झियादी लोक करतात तुम्ही निषेध करायला जातात बाजू मांडून येतात हे जे कोणी ज्यादी गेले होते त्यांचा देखील या ठिकाणी मी तमाम आंबेडकरी समाजाचे होतील त्यांचाही निषेध व्यक्त करतो आणि उद्या रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भीमशक्ती आणि शिवशक्तीचा प्रचंड विराट असा मोर्चा आहे तो आपल्या छत्रपती शिवाजी महाराज मार्गे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गे दिल्ली गेट या ठिकाणी त्याचं सांगता होणार आहे तर मी तमाम आंबेडकरी समाजातील तमाम कार्यकर्त्यांना अहिनगर जिल्ह्यातील तमाम कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की उद्या आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्या मोर्चात सहभागी व्हावं धन्यवाद जय भीम जय शिवराय जय श्रीराम अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा